प्रभाग क्रमांक दोन मध्ये सामाजिक कार्यकर्ते तथा धुळे युवा मंचचे अध्यक्ष अमोल मराठे यांच्या प्रयत्नातून आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात नगावबारी परिसरात पाईपलाईनचे उद्घाटन. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील नगावबारी परिसरात प्रभाग क्रमांक एक मधील मांगीर बाबा मंदिर देवस्थान जवळ येथील प्रियदर्शनी नगर व आजूबाजू परिसरात पिण्याचे पाणी जवळच पाणी पुरवठा योजनेचे पाण्याच्या हजारो लिटरांच्या पाण्याच्या टाक्या असून देखील येथील स्थानिक नागरिक यांना पाण्यापासून वंचित राहावे लागत होते. याबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते तथा धुळे युवा मंचचे अध्यक्ष अमोल मराठे यांनी याबाबत पाठपुरावा केला. आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्याकडे पाठपुरावा केल्याने आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी आयुक्त यांना लगेच ताबडतोब येथील नागरिकांची समस्या लक्षात घेता आमदार निवडणुकीच्या वेळेस या ठिकाणी येथील स्थानिक नागरिकांना आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी शब्द दिला होता. त्यानुसार आज शब्दाला खरे ठरत आमदार अनुप अग्रवाल यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांनी या ठिकाणी पाठपुरावा करून सदर पाईपलाईन उपलब्ध करून घेतली व आज येथील स्थानिक नागरिकांना घराघरात पाणी पोहोचणार असून येथील स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या प्रसंगी या ठिकाणी कामाचे सूचक अमोल मराठे, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील कुमार महाजन, भाजपचे कार्यकर्ते अमोल सूर्यवंशी, भीमराव पाटील, प्रकाश खलाने, आनंदा पाटील, गोपी जाधव, विक्की ठाकरे, प्रफुल्ल भोई, समोजबाई ठाकरे, रामबाई ठाकरे, मंगलबाई पाटील, संगीताबाई भोई, कमलाबाई माडी आदी सर्वच स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आज तेवीस रोजी अनेक अ, वर्षापासून मागणी होती, इथल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अ, इकडे तिकडे हंडे घेऊन फिरायला लागत होतं. मग आम्ही आपले धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या निदर्शनात आणून दिलं. भैया साहेबांनी लगेच आयुक्त मॅडमांना सांगून इथं जवळ जवळ तीनशे मीटरची पाईपलाईन मंजूर करून दिली आणि आज त्याचं उद्घाटन आमचे नेते डॉक्टर सुशील महाजन सर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याच्यानंतर अमोलभाऊ सूर्यवंशी, भीमराव आबा पाटील, गोपीभाऊ, प्रकाश महाजन या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज इथल्या नागरिकांच्या उपस्थितीत आज उद्घाटन संपन्न झालंय.